आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी मागील 5 वर्षामध्ये जे काही काम केलं हे काम जनतेच्या समोर आहे. विरोधक जे आहेत त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा विकासाचा अजेंडा नाही आहे. कुठे तरी आपण प्रकाश झोतामध्ये आलं पाहिजे, त्यासाठी आपण कुणाचा तरी त्या ठिकाणी टीकास्त्र करणं गरजेचं आहे. म्हणून ते सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यावरती त्या ठिकाणी ते वारंवार ते टीका करत आहेत. जोपर्यंत ते आमदार साहेबांवरती बोलत नाही तोपर्यंत त्यांना कोण महत्त्व देणार नाही हे ते जाणून चुकलेले आहे. या सगळ्याच्या अनुषंगाने जे प्रकार तालुक्यामध्ये घडत आहेत हे आपण सगळे आता बघत आहात. केळोलीमध्ये घडलेला प्रकार असेल त्यामध्ये सुद्धा भांडणं झाली की नाही तर सगळ्यांना माहिती त्या ठिकाणी भांडणं झालेली आहेत, वार झाली की नाही हे सुद्धा सगळ्यांना माहीत आहे. जर पोलीस एखादा प्रकरणाचा तपास त्या ठिकाणी योग्य दिशेने करत असेल तर आपण त्या ठिकाणी येऊन आमदार साहेबांना बदनाम करण्याचा प्रयत्न का केला हा प्रश्न आम्हाला देखील त्या ठिकाणी पडलेला आहे. परवा देखील त्याच प्रकार कर्जतमध्ये नेरळ शहरामध्ये घडला, त्यामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी वाद झाला त्या दोघांचा आमदारांशी संबंध नसताना सुद्धा जाणीवपूर्वक आमदार साहेबांसोबत त्यांचा संबंध आहे अशी बातमी त्या ठिकाणी तयार करून ठाकरे गटाने त्या ठिकाणी एक व्हिडिओ प्रसारित केला. परंतु आमदार साहेबांनी सुद्धा या गोष्टीचं संपूर्णपणे स्पष्टीकरण दिलेलं आहे की तो व्यक्ती हा माझा कोणत्याही प्रकारचा बॉडीगार्ड नाही आणि झालेला वाद हा त्यांचा वैयक्तिक वाद आहे. परंतु कुठेतरी आमदार साहेबांना डॉमिनेट करायचं, आमदार साहेबांच्या बाबतीमध्ये चुकीचा नॅरेटिव्ह त्या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये टाकायचा, त्यासाठी हा प्रयत्न विरोधकांचा चालू आहे. परंतु जनता ही मूर्ख नाही आहे. जनता भविष्यकाळामध्ये होणाऱ्या विधानसभेमध्ये विरोधकांना त्यांची जागा पूर्णपणे दाखवणार आहे. आम्ही सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडी आमदार साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत आणि भविष्यकाळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा भगवा पुन्हा या विधानसभेवरती फडकणार आहे हे ऐकून विरोधकांच्या पायाखालची वाळू त्या ठिकाणी सरकलेली आहे. त्यामुळे त्यांच्याकडे कोणते मुद्दे नसताना देखील सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना बदनाम करण्यासाठी त्यांचं षडयंत्र आहे आणि ते आम्ही ह्या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन देऊन जे संबंधित व्यक्ती असतील, जे चुकीच्या पद्धतीमध्ये प्रचार आणि प्रसार त्या ठिकाणी करत असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी असं आम्ही ह्या निवेदन पोलीस स्टेशनला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
परवा जी गोष्ट झाली, मारहाण झाली इथे नेरळमध्ये आणि त्याचा आमदारांशी संबंध जोडला गेला. मुळात म्हणजे जो जो मारला गेलेला आहे तो आमदारांचा नातेवाईक आहे, शिवाय जो आहे तो आमचाच कार्यकर्ता आहे. परंतु खोट्या निरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करून आमदाराला कसं बदनाम केलं जातं हे बदनाम करायचं त्याचं षडयंत्र हे विरोधकाकडून केलं जातं आहे. आता मागच्या वेळीसुद्धा इथे खालापूरमध्ये जेव्हा केळवली गावामध्ये काही प्रकार झाला, दोन भावकी, एका भावकीमधला वाद होता. तो वाद ॲक्च्युली तो वाद राजकीय पटलावर आणून त्याचा भांडवल करून आमदारांना कसं बोलण्याचा प्रयत्न केलं. कारण राष्ट्रवादी आणि ठाकरे गट या दोघांचा तो वाद, दोन्ही कार्यकर्त्यांचा वाद असताना आम्हाला नाहक त्यामध्ये बदनाम करायचा आमदार साहेबांना प्रयत्न केला गेला, आमच्या पक्षाला बदनाम करायचा प्रयत्न केला. म्हणून आम्ही तीव्र शब्दात निषेध केला आणि आज इथं आम्हाला उतरावं लागलं. असं जेव्हा जेव्हा होईल तेव्हा तेव्हा शिवसेना पूर्ण ताकदीने आमदारांच्या मागे, पक्षाच्या मागे, पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता असू दे त्याच्या मागे ठामपणे उभी राहील, एवढंच सांगण्यासाठी इथं आम्ही आज आलो होतो. आणि कोणताही नेता असू दे, कुठल्याही पक्षाचा असू दे, आम्ही आतमध्ये हे पण सांगितलं, कुठल्याही पक्षाचा नेता असू दे त्यावर चिखलफेक झालेली होता कामा नये.
कसं असतो, तो त्या एका कुटुंबाचा प्रमुख असतो, एका पक्षाचा कुटुंब प्रमुख असतो, तालुक्याचा असो, पदाधिकारी असो, आणि त्याला अशा चुकीच्या गोष्टीमध्ये बदनाम करायचा प्रयत्न केला जातो, हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्याचा निषेध आम्ही करतो, परंतु आम्ही शांत बसायला आम्ही संत नाही आहेत. विरोधकांना हेच सांगायचा प्रयत्न करतो, आम्ही शांत बसायला संत नाही आहेत. वेळ आल्यानंतर आम्ही आमची जागा दाखवू. तुम्ही मोर्चा आणलात तर शिवसेना त्याचा प्रति मोर्चा आणेल, तो नक्कीच.
शिवसेनेच्या वतीनं आम्ही आज खालापूर पोलीस स्टेशनला खालापूर तालुका शिवसेना पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी येऊन खालापूर पोलीस स्टेशनला एक निवेदन सादर केलं. गेले अनेक दिवस विधानसभा डोळ्यासमोर ठेवून आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना कुठेतरी टार्गेट केले जाते, त्यांना कुठेतरी बदनाम करण्याचं काम केलं जाते. कोणत्याही इन्सिडेन्स मतदारसंघात काही घडला तरीसुद्धा त्याचा आरोप, त्याचा ब्लेम हा महेंद्र थोरवेंच्यावर लावून त्यांची प्रतिमा कशी खराब होईल समाजामध्ये आणि मतदारसंघात यासाठी प्रयत्न केले जातात. एक दोन इन्सिडन्स ताजे आपण पाहिलेत. केळवलीचा जो मागच्या वेळी इन्सिडंट घडला, एखाद्या साईडच्या कामावरून त्यांच्यात अंतर्गत वाद झाले. ते पक्ष म्हणजे संमिश्र पक्षाचे कार्यकर्ते दोन्ही बाजूला होते आणि त्यांच्यात काय गुद्दागुद्दी झाली, हाणामारी झाली आणि पोलीस स्टेशनला त्याच्या फिर्याद नोंदली गेली, FIR नोंदवला गेला. आणि त्यावेळी जे काही कलम वगैरे लावलं तर पोलिसांनी त्याच्या कायद्याच्या बाजू तपासून कदाचित लावलं असेल, त्याच्या विरोधात आंदोलन केलं. ते आरोप आमदार महेंद्र थोरवेंनी यांना कुठेतरी बाबा आतमध्ये लटकवले किंवा यांच्यावर कारवाई करायला अशा प्रकारचा आरोप केला गेला. त्याचंसुद्धा खंडन मोठ्या प्रमाणात मतदारसंघामध्ये केलं गेलं. काल 2 दिवसापूर्वी एक इन्सिडेंट घडला नेरळला, पण दोन कार्यकर्ते आपापसात भांडणं झाली, मारामाऱ्या झाल्या आणि त्यांचे कुटुंब त्यांच्याबरोबर होती. परंतु आमदार इकडं या गणेशोत्सवाच्या मंडळांच्या सगळ्या भेटीमध्ये त्रस्त व्यस्त असताना तिकडं हा इन्सिडेंट घडला आणि ते आरोपसुद्धा आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यावरच केलं गेलं की आमदारांनी हे कृत्य करायला लावलं. खरं म्हणजे आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विरोधकांच्या पायाखालची खरं म्हणजे वाळू सरकले. हजारो कोटीची विकास कामं या मतदारसंघात आमदारांच्या माध्यमातून झालीत आणि आज संपूर्ण मतदारसंघात आमदार महेंद्र शेठ नावाचा एक बोलबाला आहे. पुन्हा 2024 आमदार महेंद्र शेठ थोरवे जिंकणारच अशी परिस्थिती निर्माण असताना कुठेतरी त्यांची छबी, त्यांचं व्यक्तिमत्व बदनाम करण्याचं काम या असल्या षडयंत्रांच्या माध्यमातून केलं जातं आहे. आणि म्हणून संपूर्ण मतदारसंघात मग कर्जत शहर, कर्जत तालुका असेल, माथेरान शहर असेल, खोपोली शहर किंवा खालापूर तालुका ग्रामीणच्या माध्यमातून अशा प्रकारची निवेदनं देऊन आम्ही त्या प्रकारचं एक तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतोय. आणि अशी खोटी षडयंत्र करणारे आणि आरोप आमदारांना बदनाम करणाऱ्यांच्यावर सक्त ती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून केली.